मी अरुण घोडके. Shivchintan शिवरायांनी शून्यातून विश्व निर्माण केले होते. त्यांच्यावरती अनेक जीवघेणे प्रसंग आले. प्रत्येक अडचणींना त्यांनी सामर्थ्याने तोंड दिले. त्या पाठीमागं शिवरायांनी अगदी नियोजनबद्ध मुत्सद्देगिरीने अत्यंत धाडसाने प्रत्येकाला मुकाबला केला. मग प्रसंग लहान असो अथवा मोठा असो, त्याचे बरे वाईट परिणामसुद्धा स्वतःच भोगायचे हे रा राजांचे सूत्र होते. राजांच्या या गुणांची दखल अनेक निष्ठावंत अनुयायांनी त्या काळी घेतली. स्वातंत्र्याबद्दल, स्वराज्याबद्दल व स्वभूमीबद्दल एवढा जबरदस्त आत्मविश्वास यापूर्वी रयतेमध्ये कोणत्याही राजाला निर्माण करता आला नव्हता. शिवरायांनी तो केला, वृद्धिंगत केला आणि म्हणूनच शिवाजी महाराज स्वराज्यात असो अथवा नसो, प्रत्येकाने त्यांचे स्वराज्य आपले स्वराज्य मानले. स्वराज्याकरता आणि राजाच्या शब्दाकरता स्वतःची प्राणाची बाजी लावली. असे अनेक निष्ठावंत शिवरायांनी त्या काळी तयार केले. विश्वासघाताने शिवाजी महाराजांनी आग्र्याला जरी कैद झाले असली तरी तुरुंगात असताना व प्रत्यक्ष लढाई न करता महाराजांचे राज्य घशात जाण्याचा डाव आखला होता. राजाला कैदेत घातल्यानंतर प्रजेचे नीतिधैर्य खचेल व शिवरायांचे राज्य सहज बुडेल असे औरंगजेबाला वाटत होते. परंतु तसे घडले नाही. त्याला कारण शिवरायांनी निर्माण केलेली निष्ठावंत मावळ्यांची फौज होय. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.